मित्रांनो, सर्वांना जय भीम, दोस्ती जिंदाबाद. छत्रपती शिवाजी चौक व्हाया आंबेडकर मार्ग अर्थात भीम फेस्टिवल या कार्यक्रमामध्ये अद्वितीय छत्रपती संभाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संयुक्त जयंती महोत्सव साताऱ्यामध्ये साजरा केला जातो आहे. उद्या दिनांक 14 मे रोजी मराठ्यांच्या राजधानीत गांधी मैदान येथे नवयान महाजलसेच्या माध्यमातून प्रबोधनाचा कार्यक्रम करण्यासाठी मी शाहीर सचिन माळी आणि आमची संपूर्ण नवयान महाजलशाची टीम येथे आहे. मोठ्या संख्येनं तुम्ही या. हा मनोरंजनाचा, प्रबोधनाचा कार्यक्रम आपण सर्वांनी मिळून साजरा करूया. पुन्हा एकदा जय भीम, जय संविधान.
जय भीम, जय शिवराय. मी शाहीर शीतल साठे. नवयान महाजलशाची संपूर्ण टीम उद्या येते सातारा येथे गांधी मैदानात, होय, प्रबोधनाचा कार्यक्रम सादर करण्यासाठी. शिवाजी चौक व्हाया आंबेडकर मार्ग अर्थात भीम फेस्टिवल, अद्वितीय छत्रपती संभाजी महाराज आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संयुक्त जयंती महोत्सव साजरा करूया. 14 मे सायंकाळी ठीक 6 वाजता आम्ही येतोय. मोठ्या संख्येनं सातारकरांनी या कार्यक्रमाला यावं अशी विनंती करते.
सप्रेम जय भीम, जय भारत, जय शिवराय. मी आत्ता माझ्यासोबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सातारा जिल्हा युवक अध्यक्ष आदरणीय विशालभाऊ कांबळे यांच्यासोबत ज्या तालुक्यामध्ये भीम फेस्टिवल होतोय त्या भीम फेस्टिवलचे तालुक्याचे तालुकाध्यक्ष पैलवान अभिजित गायकवाड, भीम फेस्टिवल ज्या शहरामध्ये होतो त्या शहराध्यक्षा रेखा सकटे आणि विद्यार्थी आघाडीचे जिल्हाध्यक्ष आणि रिपब्लिकन यूट्यूब चॅनलचे पत्रकार आशुतोष वाघमोडे, आम्ही सगळेजण आपल्याला सातारकरांना आव्हान करतो की प्रत्येक वर्षाप्रमाणे याही वर्षी 14 मे अद्वितीय छत्रपती स्वराज्य रक्षक शंभूराजे आणि विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचा संयुक्त जयंती महोत्सव साजरा करण्याचा निर्णय घेतला. गतवर्षी महिला शाहिरा सीमा पाटील आणि जॉली मोरे यांचा कार्यक्रम पहिल्याच वर्षी असल्याला राष्ट्रीय नेते डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांची उपस्थिती लाभली आणि याच मैदानावरती 16,000 पब्लिकाच्या साक्षीनं भीम फेस्टिवलचा हा मनोरंजनाचा नव्हे तर प्रबोधनाचा कार्यक्रम पार पडला. भीम फेस्टिवलचा आम्ही स्लोगन ठेवलेला आहे, शिवाजी चौक वाया आंबेडकर मार्ग. म्हणजे शिवाजी चौकात जर पोहोचायचं असेल तर आंबेडकर मार्गाने जावं लागणार आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा ज्योतिबा फुलेंना गुरु मानलं, महात्मा ज्योतिबा फुलेंनी शिवरायांना गुरु मानलं, म्हणजेच बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु हे शिवाजी महाराज ठरतात. म्हणून आम्ही स्लोगन दिलेला आहे, शिवाजी चौक वाया आंबेडकर मार्गाने औचित्य साधलेलं आहे की ज्या शंभू शिवपुत्राला कलम कसायांनी वेगवेगळे आरोप करून इतिहासामध्ये बदनाम केलं, जखमाने व्याकुळ करून टाकलं, ज्यांची प्रतिष्ठा आणि पद लयास मिळवण्याचा प्रयत्न केला, त्या कलम कसायांच्या नाकावर टिचून खरा शंभूराजा, हा चारित्र्यसंपन्न शंभूराजा मराठ्यांच्या राजधानीमध्ये मांडण्याचं आणि रुजवण्याचं काम रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया करते. खरा इतिहास मराठ्यांच्या राजधानीमध्ये सातारवासियांना आणि महाराष्ट्रवासियांना अवगत व्हावा म्हणून मुद्दामहून 14 मे शंभूपुत्र शिवपुत्र शंभूराजे यांच्या जयंती दिवशी बाबासाहेब आंबेडकर आणि संभाजीराजे संयुक्त जयंती महोत्सव साजरा करण्याचा निर्णय आम्ही घेतला. त्याला हे दुसरं वर्ष आहे. मात्र विजाचा लकडा चालू आहे. आज अचानकच पावसाला सुरुवात झालेली आहे. हवामान खात्यानं अंदाज वर्तवलेला आहे की पाऊस असाच राहील, तरी आपण अपेक्षा व्यक्त करूया. आज 13 तारीख, अगदी रात्रभर जरी पाऊस पडून गेला तरी उद्या आपल्याला आभाळ निरभ्र भेटेल अशी अपेक्षा व्यक्त करू. मात्र तरी सातारकरांना अवगत करतो की तेवढ्याच ताकदीनं, तेवढ्याच जोमानं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली, पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांतदादा कांबळे, राज्याध्यक्ष सुभाषजी वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माझी असणारी सगळी तमाम टीम, या टीमच्या सोबत उद्या भीम फेस्टिवल हा साजरा होईल. मग तो याच ठिकाणी होईल किंवा जर पावसाचं वातावरण असंच राहिलं तर एखाद्या वेगळ्या हॉलमध्ये ऐन वेळेला घ्यावं लागेल. मात्र 14 मेला हा भीम फेस्टिवल होईल. सातारकरांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद द्यावा आणि प्रबोधनाचं सोनं लुटण्यासाठी भरभरून हजारोंच्या संख्येने या गांधी मैदानात उपस्थित राहावं असं नम्र आवाहन करतो. मी रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.